जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक मुलांचा मेसेज येतोय सर, कॉल पण येत आहेत, सर मुंबई पोलीसचं काय, मुंबई पोलीसला मला ग्राउंडला एवढे मार्क मिळाले, मी लेखीसाठी क्वालिफाईड होईल का, लेखीसाठी क्वालिफाईड होईल का? हा प्रश्न भरपूर मुलांचा आहे, आहे का नाही? लेखीसाठी क्वालिफाईड होईल का? सर्व काही माहिती देतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या मुलांना नवीन भरतीची तयारी करायची असेल त्याच्यासाठी नवीन बॅच सुरू झालेली आहे. जवळपास ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने बॅचेस उपलब्ध आहेत. ज्याला जॉईन करायचं असेल त्यांनी या महिना नंबरवरती संपर्क करा. लवकरच हॉस्टेल सुद्धा आपण चालू करणार आहोत कमीत कमी खर्चामध्ये. त्यामुळे ठाणे, घाटकोपर आणि कल्याण तीन ठिकाणी ब्रँचेस चालू आहे. ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची, येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी मात्र आतापासूनच करायचं आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, डिसेंबरमध्ये आहे पुन्हा एकदा नऊ हजार पदांची पोलीस भरती. डिसेंबरमध्ये आहे पुन्हा एकदा नऊ हजार पदांची पोलीस भरती, म्हणून तयारी आतापासूनच लागायचं आहे. ठीक आहे, आता बघा मुंबई पोलीस ग्राउंडची मेरिट किती लागेल, ग्राउंडची मेरिट किती लागेल. बघा, ओपन कास्ट वाले जे मुलं आहेत, जर त्यांना चाळीस प्लस मार्क आहेत किंवा बेचाळीस प्लस मार्क आहेत, हे मुलं पूर्णपणे सेफ झोन मध्ये आहेत. बेचाळीसच्या पुढे मेरिट जाणार नाही किंवा जास्तीत जास्त एक्केचाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान मेरिट लागू शकते ओपनची. ठीक आहे, याचा अर्थ असा नाही की ज्याला अडतीस मार्क आहे त्याने मग काय करावं, अभ्यास करावा का नाही करावा, बिंदास करा. कदाचित ओपनची मेरिट अडोतीस ची सुद्धा लागू शकते, त्यामुळे करा, तयारी करा, हरकत नाही. तुम्हाला जर एवढी मार्क आले असतील तरी पण तयारी करा. त्याच्यानंतर मित्रांनो एस टी आणि एस सी याच्या दोन कास्ट आहेत, यांची मेरिट मित्रांनो लक्षात घ्या, जे मुलं चौतीस प्लस आहेत ते पूर्णपणे सेफ झोन मध्ये आहेत, एवढी मेरिट लागणार नाही. पण याचा अर्थ असं नाही की मेरिट खूपच जास्त लागणार. बघा, ज्या विद्यार्थ्याला तीस असेल, बत्तीस असेल किंवा चौतीस असेल, हे मुलं सुद्धा लेखीसाठी क्वालिफाय ठरू शकतात. इव्हन महिला उमेदवार असेल तर महिला उमेदवार अठ्ठावीस ते तीस पर्यंतही मार्क असतील, तेही महिला या ठिकाणी क्वालिफाईड ठरू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे लय लोड घेऊ नका की मी क्वालिफाईड होईल का नाही होणार. तुम्हाला एक ढोबळ मनाने एक अंदाजे मी सांगतोय. आता त्याच्यानंतर आपण बघूया एसबीसी, त्याच्यानंतर ओबीसी, त्याच्यानंतर एससी, बीसी आणि ईडब्ल्यू एस. बघा, एक अंदाजे सांगतोय आपण, या सर्वांचं कुठपर्यंत मेरिट जाऊ शकते. बघा, ओपनची जर अडोतीस पर्यंत गेली आणि चाळीस पर्यंत गेली तर यांच्यापेक्षा यांची मेरिट दोन ते चार मार्कांनी कमी असते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, छत्तीस प्लस मार्कवाले असतील मुलं ते सुद्धा लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. पण ज्या विद्यार्थ्यांना चाळीस प्लस मार्क आहेत ते शंभर टक्के सेफ झोन मध्ये आहे, त्यांची मेरिट याच्या पुढे जाणार नाही. जास्तीत जास्त मित्रांनो यांची मेरिट जाऊ शकते अडोतीस पर्यंत जास्तीत जास्त बोलतोय मी बरं का, ओपनची जर चाळीस बेचाळीस लागली तर यांची अडोतीस पर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकतात, किंवा किंबहुना कधी कधी मेरिट यांची चौतीस मार्कावरती सुद्धा लागण्याची शक्यता आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, उन्नीस बीस थोडंफार होणार, पण ज्यांना चौतीस प्लस जरी मार्क असतील तरी सुद्धा हिंमत सोडू नका, अभ्यास चालू ठेवा, हेच मला म्हणायचं आहे. लक्षात ठेवा, अभ्यास कधीही वाया जात नाही. जरी या भरतीमध्ये काही कारणास्तव तुमचं सिलेक्शन नाही झालं तर मिनार मित्रांनो तुमच्यासाठी नऊ हजार पदांची भरती आणखी आहे, आणखी तुम्हाला वेळ भेटणार आहे. जर तुम्हाला ग्राउंडमध्ये एवढे कमी मार्क मिळाले असतील, तीस बत्तीस मार्क मिळाले असतील, तर याच्यामध्ये मित्रांनो तुमची सुद्धा चुकी आहे. तुम्ही कुठेतरी प्रॅक्टिसमध्ये कमी पडलात, कुठेतरी प्रयत्नामध्ये कमी पडलात, तेव्हा तुम्हाला कमी मार्क मिळाले आहेत. जास्तीत जास्त बघा, पोलीस व्हायचं असेल त्याने चाळीस प्लस मार्क त्याने ग्राउंडमध्ये मिळवलंच पाहिजे, जर चांगली मेहनत केली तर. परिस्थिती किती वाईट असू द्या, परिस्थिती जर वाईट असेल आणि तुमचं जर सत्तेचाळीस मार्काचा ग्राउंड बसत होता तो चाळीस बेचाळीस मार्काचा आरामात बसतो, किती वाईट परिस्थिती असली तरी. पण कमीत कमी चाळीस प्लस मार्क कधी पण सेफ झोन मध्ये असतात, त्यामुळे एवढे मार्क मिळवण्याचा तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून कोणत्या कास्ट राहिल्या तर याच्यामध्ये एनटी वाले कास्ट राहिला, N T A, N T B, N T C आणि एन टी डी यांचं सुद्धा जर आपण एकंदरीत विचार केला तर जास्तीत जास्त एकशे छत्तीस म्हणजे छत्तीस पर्यंत मेरिट जाऊ शकते, किंवा लयच झालं तर अडोतीस पर्यंत या ठिकाणी मेरिट जाऊ शकते. कदाचित यामध्ये चौतीस वाले सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात. लक्षात घ्या, N T A, N T B, N T C लयच झालं, ओपनची जर बेचाळीस मार्कापर्यंत पोहोचली तर यांची मेरिट चाळीस पर्यंत सुद्धा जाऊ शकते. म्हणजे कमी अधिक प्रमाणात मेरिट होऊ शकते. मित्रांनो नाराज व्हायचं नाही, स्वतःला दोष द्यायचा नाही. तुमची प्रॅक्टिस कुठेतरी कमी होती, तुमचा प्लॅनिंग कुठेतरी कमी पडला, त्यामुळे तुम्हाला मार्क कमी आलेत. आणि यामध्ये मित्रांनो महिला उमेदवार जे आहेत यांचं जर कमीत कमी तीस प्लस जरी मार्क असतील ते सुद्धा लेखीसाठी कदाचित क्वालिफाईड ठरू शकतात. याच्यामध्ये उन्नीस बीस होण्याची शक्यता आहे, कमी जास्त मेरिट लागण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, एक अंदाजित आहे की तुम्हाला मिनिमम एवढे तरी मार्क पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, बघा पुढच्या भरतीत जर तुम्ही तयारी करत असाल किंवा नऊ हजार पदाची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर ग्राउंडला पहिलं टार्गेट ठेवा, कारण ग्राउंड तुमचा बेस्ट पाहिजे. पेपर काय असतं, कमी जास्त अवघड आणि सोपं पेपर होतो, त्याच्यामुळे मार्कांचा कमी प्रकार पडतो. पण तुम्हाला मेरिटमध्ये जर यायचं असेल आणि पोलीस जर व्हायचं असेल तर ग्राउंड तुमचा स्ट्रॉंग पाहिजेच पाहिजे. लक्षात घ्या, कितीही परिस्थिती वाईट आली तरी सुद्धा तुम्हाला बेचाळीस प्लस मार्क कमीत कमी पाहिजे, बेचाळीस ते चौवेचाळीस मार्क पाहिजे. मग तुम्ही कोणत्याही कास्टच्या असो, कोणत्याही कास्टच्या असो, एवढे मार्क तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कुठेतरी लेखीला क्वालिफाईड होतात. मग मित्रांनो, काही मुलं अशीही असतात ज्यांना ग्राउंडमध्ये पस्तीस मार्क, छत्तीस मार्क मिळतात, परंतु पेपर नव्वद प्लस करतात, तेही पोलीस होतात. पण हे तर प्लस पॉईंट आहेच, पण जर तुम्ही ग्राउंडमध्ये प्लस पॉईंट ठेवलं तर पेपरला जर दोन चार मार्क इकडे तिकडे गेले तरी सुद्धा त्याचा फायदा तुम्हाला तिथं होतो. बाकी मित्रांनो, जरी याच्यापेक्षा तुम्हाला मार्क कमी आले असेल तर जास्त नाराज होऊ नका. आणि महिलांसाठी सांगेल, खास करून कास्टवाल्या महिला ज्या आहेत, तुम्हाला जरी पंचवीस मार्क आले असतील तरी मी म्हणेल की प्रयत्न चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा, कारण कदाचित पंचवीसची मेरिट सुद्धा महिलांसाठी लागू शकते. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मुंबईचं अपडेट आहे, मुंबईचं सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. काही अपडेट आले तर तुमच्यापर्यंत शंभर टक्के घेऊन येईल.